माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे. समोरील उपग्रह छायाचित्राचा विचार केला तर विदर्भामध्ये अजूनही ढगाळ परिस्थिती, पावसाळी अंदाज कायम आहे. मात्र डब्ल्यू डीचा प्रभाव बऱ्यापैकी कमी झाला आहे. उत्तर भारतात डब्ल्यू डी असला तरी त्याचा प्रभाव अतिउत्तरेला आहे. महाराष्ट्राच्या समोरील उपग्रह छायाचित्रामध्ये आपण बघतो की जवळपास अमरावती, नागपूर, काही प्रमाणामध्ये चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये पावसास अनुकूल अशा प्रकारची ढगाळ परिस्थिती आहे. नंदुरबारमध्ये सुद्धा थोडी ढगाळ परिस्थिती आहे. काही ठिकाणी पावसाची परिस्थिती निर्माण होऊ शकते. या उपग्रह छायाचित्रात स्पष्टपणे दिसतंय. आपण जी एफ एस मॉडेलचा बारकाईने निरीक्षण केलं तर उत्तर भारतात हलका डब्ल्यू डी, पूर्व भारतामध्ये हलका डब्ल्यू डी आहे. दक्षिण भारतात किरकोळ पावसाचं वातावरण तयार झालेलं आहे की तेवीस तारखेला फारसं पावसाळी वातावरण भारतामध्ये असणार नाही. केरळात थोडं पावसाचं वातावरण आहे, पूर्व भारतात थोडं पावसाळी वातावरण आहे. आपण बघतो आहोत की भारतातील पावसाच्या वातावरणाचा प्रभाव बऱ्याच अंशाने चोवीस तारखेला कमी झालेला दिसतोय. परंतु या सर्व काळामध्ये महाराष्ट्रात किंवा मध्य भारतावर हलक्या स्वरूपाचे ढगाळ वातावरण आणि हलका शिडकाव्याची शक्यता कायम आहे. आपण तीन दिवसाचा अंदाज बघतो, परंतु एक पावसाविषयीची अपडेट आहे. विदर्भात पुन्हा एकदा तीस तारखेला पावसाची शक्यता कायम आहे. की एकतीस तारखेला देखील महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यामध्ये म्हणजे सांगली, सोलापूर, लातूर, नांदेड, चंद्रपूर आणि गडचिरोली या दक्षिण महाराष्ट्राच्या भागामध्ये पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. स्कायमेटमधील अंदाजानुसार आपण बघतो की म महाराष्ट्रामध्ये लगेचच पावसाळी परिस्थिती निर्माण होताना दाखवली नसली तरी देखील स्थानिक ढग निर्माण होत आहेत आणि त्याविषयीचा अंदाज आपण कायम ठेवलेला आहे. मात्र संपूर्ण भारतात केवळ उत्तर भारतात अतिउत्तरेला, पूर्व भारतात अतिपूर्वेला आणि दक्षिण भारतातही थोडंफार दक्षिण टोकाला पावसाळी वातावरण आहे. तेवीस तारखेला मात्र आपण बघतो की याचा प्रभाव केवळ पूर्व भारतापुरता मर्यादित राहणार आहे. एक डब्ल्यू टी या ठिकाणी सक्रिय राहील, बाकी भारतातला पावसाचा प्रभाव कमी होईल. आपल्याला या मॉडेलने पुढे उद्या भारताच्या दक्षिण टोकाला एक कमी दाबाचं क्षेत्र दाखवलं आहे. मात्र भारतातील इतर ठिकाणचा पावसाचा प्रभाव कमी होताना दाखवलेला आहे. तेवीस तारखेला भारतात फारसं पावसाळी वातावरण राहणार नाही. पूर्व भारतात थोडं पावसाचा प्रभाव काही राज्यांमध्ये आहे.
केरळ ते कर्नाटकच्या काही भागामध्ये थोडं किनारपट्टी भागात पावसाचं वातावरण आहे. बंगालच्या उपसागरातील आणि अरबी समुद्रातील सिस्टम विरुद्ध दिशेने सरकत असल्यामुळे त्याचा प्रभाव दक्षिण भारतातून कमी होईल. हलका डब्ल्यू डी उत्तर भारतात आणि पूर्व भारतात असणार आहे. त्यामुळे थोडं पावसाळी वातावरण आपल्याला भारतामध्ये दिसेल या तीन दिवसामध्ये. मात्र फारसा प्रभाव मध्य भारतावर राहण्याची शक्यता नाही. या मॉडेलने एकोणतीस तारखेला थोडं रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, सांगलीच्या भागात या मॉडेलने तरी पावसाचा अंदाज दिला आहे. तीस तारखेलाही पावसाचा अंदाज महाराष्ट्रात या मॉडेलने कायम ठेवला आहे. मात्र यावेळेसचा जो पाऊस आहे तो बीड, सोलापूर, सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग असा राहण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रामध्ये हलका प्रभाव याचा जवळपास एकतीस तारखेपर्यंत राहील. नंतर याचं पावसाचं प्रमाण कमी होईल. पण यापूर्वीही स्थानिक ढगांचं वातावरण निर्माण होण्याची शक्यता वर्तवलेली आहे. विदर्भामध्ये वर्धा, नागपूर आणि चंद्रपूर या ठिकाणी स्थानिक ढग निर्माण झालेत. थोड्याफार प्रमाणात नंदुरबारमध्येही स्थानिक ढग आहेत. हे वातावरण आपण बघतो की गुजरात मार्गे महाराष्ट्राकडे सरकत असल्यामुळे थोडं महाराष्ट्राच्या उत्तरेला म्हणजे जळगावचा उत्तरी भाग, अकोलाचा, अमरावतीचा आणि नागपूर वर्ध्याचा काही भागामध्ये हे वातावरण ढगाळ स्वरूपात हलक्या पावसाचं वातावरण निर्माण करू शकतं. जर धावता अंदाज पुढील तीन दिवसाचा बघितला तर महाराष्ट्रामध्ये अधूनमधून हवेचा दाब कमी अधिक होतो आहे. आपण बघतो एक हजार सहा हेक्टोपास्कल हवेचा दाब उद्या बावीस तारखेला असणार आहे. तेवीस तारखेला देखील थोडा हवा हवेचा दाब कमी अधिक होणार आहे, म्हणजे एक हजार सहा हेक्टोपास्कल दिसतोय अधूनमधून. चोवीस तारखेला अशा प्रकारचा कमी दाब महाराष्ट्रावर तयार होतो आणि हा जो कमी दाब तयार होतो त्यामुळे ढगाळ परिस्थिती स्थानिक स्वरूपात तयार होते. अगदी आपण चोवीस तारखेत जरी उदाहरण घेतलं तरी देखील एक हजार सात हेक्टोपास्कलचा हवेचा दाब महाराष्ट्रात असणार आहे. आणि हे काय दर्शवतं तर महाराष्ट्रात स्थानिक स्वरूपाचे ढग निर्माण होऊ शकतात अशा प्रकारचा अंदाज व्यक्त केला जातो आहे. आपल्या शेतकरी बांधवांनी एक लक्षात ठेवायचं, जेव्हा जेव्हा ज्या ज्या ठिकाणी हवेचा दाब कमी होईल त्या ठिकाणी ढगाळ परिस्थिती निर्माण होण्याचा अंदाज कायम असतो. आपण बघतो की एक हजार सहा हेक्टोपास्कल किंवा एक हजार सात हेक्टोपास्कलपर्यंत हवेचा दाब महाराष्ट्रात कमी राहणार आहे. चोवीस तारखेला देखील महाराष्ट्रात बऱ्यापैकी ढगाळ परिस्थिती निर्माण होण्याचा अंदाज आहे. आपण बघतो की साधारणपणे एक हजार सात हेक्टोपास्कलचा हवेचा दाब महाराष्ट्रामध्ये आहे. त्यामुळे मराठवाड्यात आणि विदर्भात काही ठिकाणी विरळ पावसाची परिस्थिती निर्माण होऊ शकते असा अंदाज आपण या ठिकाणी दर्शवतो आहोत. तर एकोणतीस तारखेला देखील पावसास अनुकूल अशा प्रकारचे ढग महाराष्ट्रामध्ये काही भागात तयार होणार आहेत. यामध्ये उत्तर महाराष्ट्र असेल, मराठवाडा असेल, मध्य महाराष्ट्र असेल, यातून पाऊस किती होईल हा अंदाज अजून तयार व्हायचा आहे, पर तेच ढग तीस तारखेला असणार आहे. त्यामुळे एकूणच आपण महाराष्ट्रामध्ये बघतो की एक हजार सहा हेक्टापास्कलचं वातावरण तीस तारखेला असणार आहे आणि पावसास अनुकूल अशा प्रकारचे ढग असतील, परंतु ते तुरळक स्वरूपात पाऊस देतील. आपण तापमानाचा अंदाज हा केवळ संध्याकाळी घेत असतो. आपण बघतो की नागपूरला सतरा अंश सेल्सिअस तापमान उद्या देखील पहाटे पाच वाजता राहील, तर सोलापूरला पंचवीस अंश सेल्सिअसपर्यंत कमाल तापमान राहणार आहे. जळगावला तेवीस तारखेला देखील एकोणचाळीस अंश सेल्सिअस तापमान राहील. आता आपण बघतो सांगली, सोलापूर, जळगाव या काही जिल्ह्यांमध्ये जरी एकोणचाळीस अंश सेल्सिअस तापमान असलं तरी चोवीस तारखेला नांदेडला चाळीस अंश सेल्सिअसपर्यंत तापमान जाणार आहे. याचा अर्थ आपण जो अंदाज मार्चमध्ये व्यक्त केला होता की चाळीस अंशापर्यंत तापमान जाईल, तर तो या ठिकाणी खरा होताना दिसतोय. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.